आज आपण बोलणार आहोत मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेता श्रेयस तळपदे यांच्या नावावर आलेल्या एका वादग्रस्त प्रकरणाबद्दल. होय, श्रेयस तळपदे सध्या चर्चेत आहेत, कारण त्यांच्यावर पाच कोटी रुपयांच्या मोठ्या फसवणुकीच्या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एवढंच नाही, तर या प्रकरणात ज्येष्ठ अभिनेता आलोक नाथ आणि आणखी बावीस जणांची नावही समोर आली आहेत. आता नेमकं प्रकरण काय आहे? तर बागपत परिसरातल्या Loni Urban Multi State Credit and Thrift Cooperative Society नावाच्या संस्थेने लोकांना एक मोहक ऑफर दिली होती, पाच वर्षांत तुमचे पैसे दुप्पट. हे ऐकून पाचशेहून अधिक गुंतवणूकदारांनी आपली मेहनतीची कमाई त्या सोसायटीत गुंतवली. पण काही वर्ष उलटली आणि लोकांना आपले पैसे परत मिळालेच नाहीत. त्यामुळे गुंतवणूकदारांनी पोलिसांकडे धाव घेतली आणि तक्रार दाखल केली. आता खास गोष्ट म्हणजे श्रेयस तळपदे आणि आलोक नाथ हे या सोसायटीचे ब्रँड अँबेसेडर होते. ते विविध कार्यक्रमांमध्ये या कंपनीची जाहिरात करत असत. त्यामुळे गुंतवणूकदारांचा विश्वास वाढला आणि लोकांनी मोठ्या प्रमाणावर पैसे गुंतवले. पण जेव्हा कंपनी गायब झाली, तेव्हा लोकांनी जाहिरातीत चेहरा दाखवणाऱ्यांनाही जबाबदार धरलं आणि तिथूनच श्रेयस तळपदेंचं नाव या प्रकरणात आलं. एका स्थानिक महिलेनं सांगितलं की त्यांच्या गावात एक एजंट वारंवार येऊन लोकांना सांगायचा, ही सोसायटी भारत सरकारकडे नोंदणीकृत आहे, सुरक्षित आहे आणि गुंतवणुकीवर दुप्पट परतावा मिळेल. त्या आश्वासनावर लोकांनी पैसे जमा केले. काहींनी लाखोंची एफ डी केली, काहींनी आपले बचत खाते रिकामे करून पैसे गुंतवले आणि आता तेच लोक आपल्या पैशांसाठी धावपळ करत आहेत. पोलिसांनी सध्या या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे आणि सर्व संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्रेयस तळपदे किंवा आलोक नाथ यांनी अजूनपर्यंत या आरोपांबाबत कोणतेही अधिकृत विधान केलेले नाही. ही संपूर्ण गोष्ट म्हणजे पैसे दुप्पट या मोहात लोक कसे फसतात याचं आणखी एक उदाहरण आहे.